हराम पैसा आणि दुसऱ्याच्या बायका चांगल्या माणसाला बर्बाद करतात. खरं बोलणाऱ्यांना शिक्षा मिळते, खोटं बोलणाऱ्यांना प्रतिष्ठा. पाय घसरले तरी चालेल, पण जीभ कधीच घसरू देऊ नका. शब्दांना दात नसतात, पण ते चावतात आणि भिंती न घालता माणसं वेगळे करतात. दुसऱ्याचं वापरलेलं सामान घेताना त्याचा खर्चही आपल्यालाच भरावा लागतो. उपवास देवाला नाही, स्वतःच्या वाईट विचारांना सोडण्यासाठी करावा. छोट्या चुका टाळा. डोंगर नव्हे, लहानशा दगडांनी माणूस पडतो. कोणालाही दुःख देताना लक्षात ठेवा, किती खोल जातं हे तुम्हाला कधीच समजणार नाही. तुमच्या कमकुवत गोष्टी सर्वांपुढे सांगू नका. लोक तुटलेल्या विटाही उचलत नाहीत. लोक वेळेनुसार नाही बदलत, वेळेनुसार त्यांचं खरं रूप समोर येतं. लोखंड कधीच दुसऱ्यामुळे खराब होत नाही, स्वतःचं लोखंडच त्याला गिळतं. आवाज बासरीसारखा बनवा, बाणासारखा नाही. एक आनंद देतो, दुसरा विनाश. प्रेमाने केलेले कर्म देवापर्यंत पोहोचतात. अपेक्षा न ठेवता सेवा करा. पोटात लात मारणाऱ्या लेकरांना सांभाळता येतं, पण म्हातारे आईबाबांना लात मारल्यावर डोळे पाणावतात. दररोज स्वतःला 1% सुधारण्याचा प्रयत्न करा. उपवास अन्नाचा नव्हे, वाईट विचारांचा असावा. सुविधा देण्याआधी संस्कार द्या, अन्यथा मूल आयुष्यभर रडेल. आई वडील जिवंत असताना नशीब असतं, त्यांचा आशीर्वाद नशीब बदलतं. वडिलांच्या पाया पडणारा गरीब राहत नाही, आईच्या पाया पडणारा दुर्दैवी राहत नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. सगळे आपले नसतात. साधेपणा फारसा गुण नसतो आजच्या काळात. प्रेम दाखवायचं असेल तर मनापासून करा. नात्याचं प्रदर्शन फक्त दुःख देतं. शरीर, पैसा, वेळ नसेल तरी चालेल, पण सुबुद्धी आणि निसर्ग सदैव साथ देतात. संबंध संपले तर त्यांना पकडून ठेवण्यात अर्थ नाही. क्षमा करा आणि शांत राहा. देव होणाऱ्या दगडासारखा माणसानंही आपला अहंकार सोडून माणूस व्हावं. जीवनात गर्व करू नका. फुलांना सुद्धा माहीत नसतं मंदिरात जातील की चितेवर. शेवटचा संदेश, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात मेहनत, शिस्त आणि स्वतःवर विश्वास ठेवा. हे जग तुम्हाला ज्ञान देईल, साथ नाही. म्हणून स्वतःसाठी उभा राहा, स्वतःसाठी जगा. धन्यवाद.